DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत कन्स्ट्रक्शनवर काम करणाऱ्या परराज्यातील गरीब कामगारांचे मोबाईल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून एकूण एक लाख पाच हजार रुपये किमतीचे आठ मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास कोरेगाव येथील विजय वाघमारे यांच्या प्लॉटवर काम करणाऱ्या उत्तर प्रदेशातील मजुरांचे चार मोबाईल चोरीस गेले होते. कामगारांनी आरडाओरडा केल्याने चोरटे पळून गेले, परंतु पोलीस आणि कामगारांच्या सतर्कतेमुळे दोन आरोपींना पकडण्यात यश आलं. या गंभीर प्रकरणाचा तपास रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. तपास पथकातील पोसई अविनाश थोरात, सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. या आरोपीकडून एकूण आठ मोबाईल फोन अंदाजे एक लाख पाच हजार रुपयांच्या किमतीचे जप्त करण्यात आले आहेत. तसेच हे आरोपी शिरूर व रांजणगाव परिसरात याआधी देखील चोरी करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल्ले सर, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे आणि पोलीस हवालदार अभिमान कोळेकर करीत आहेत.